सर, इकडे या तुम्ही. यानंतर याच रांगोळी स्पर्धेमध्ये उच्च माध्यमिक विद्यार्थिनी मनीषा सोमनाथ बागुल हिचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. सुंदर अशी रांगोळी काढली होती. या विद्यार्थिनीला पण मी विनंती करतो की तिने पुढे येऊन आपलं प्रशस्तीपत्र आणि आपली जी ताकद आहे लेखणी, त्या गिफ्टचा स्वीकार करावा. मनीषा सोमनाथ बागुल. मनीषा जर या ठिकाणी उपस्थित नसेल तर तिची मैत्रीण पुढे यायचं आहे. मनीषा, 12वीची विद्यार्थिनी पुढे या. शीतल एक पुढे. सुपल्याचे सरपंच मान्य
Mixed by DJ Omen.
त्यानंतर गीतांजली रामचंद्र पालवी, इयत्ता 10वीचा रांगोळी स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक आलेला आहे. मी आपले सुपल्याचे सरपंच रघुनाथ भाऊ महाजन यांना विनंती करतो की त्यांनी तिचा सत्कार करावा. गीतांजली पालवी. यानंतर लहान गटामध्ये रांगोळी स्पर्धेमध्ये पल्लवी मनोहर बागुल, इयत्ता 7वी, हिचा रांगोळी स्पर्धेत प्रथम क्रमांक आलेला आहे. मी आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य शिवाजीभाऊ बागुल यांना विनंती करतो की तिचा प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करावा. त्यानंतर लहान गटामध्ये द्वितीय क्रमांक आलेली दिव्यानी दिनेश गायकवाड, इयत्ता 5वी. रांगोळी स्पर्धेतील द्वितीय क्रमांक दिव्यानी असेल तर तिने पुढे यायचं आहे. मान्यवरांना विनंती करतो की तिला प्रशस्तीपत्र देऊन तिचा सत्कार करावा. त्यानंतर लहान गटामध्ये तृतीय क्रमांक आलेली दीपाली देवीदास चौधरी, इयत्ता 6वीची विद्यार्थिनी आहे. हिचा रांगोळी स्पर्धेत तृतीय क्रमांक आलेला आहे. तिने पुढे यायचं आहे, आपलं प्रशस्तीपत्र आणि आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.
टाळ्यांचा आवाज आला पाहिजे सर्वांचा.
त्यानंतर लहान गटामध्ये इयत्ता 6वीची विद्यार्थिनी निबंध स्पर्धेमध्ये सायली संदीप कोल्हे हिचा निबंध लेखनामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे. तिलाही विनंती करतो की तिने पुढे येऊन आपलं प्रशस्तीपत्र मान्यवरांच्या हस्ते स्वीकारायचं आहे. या ना ठाकरे सर, पुढे या. यानंतर इयत्ता 7वीची लहान गटातील द्वितीय क्रमांक निबंध स्पर्धेत आलेली विद्यार्थिनी पल्लवी मनोहर बागुल हिने पुढे येऊन आपलं प्रशस्तीपत्र आणि गिफ्ट स्वीकारायचं आहे. पल्लवी मनोहर बागुल निबंध स्पर्धेत तृतीय क्रमांक. त्याच्यानंतर दीपाली पोपट महाजन इयत्ता 6वीची निबंध स्पर्धेतील तृतीय क्रमांकाची विद्यार्थिनी पुढे यायचं आहे. दीपाली पोपट महाजन. दीपाली महाजन. यानंतर माध्यमिक गटामध्ये निबंध स्पर्धेत प्रथम क्रमांक आलेला विद्यार्थी मयूर तुकाराम भोये याला विनंती करतो की त्याने पुढे यायचं आहे. मयूर तुकाराम भोये निबंध स्पर्धेत प्रथम क्रमांक आलेला आहे त्याचा. मान्यवरांच्या हस्ते त्याने आपलं प्रशस्तीपत्र आणि गिफ्ट स्वीकारायचं आहे. त्यानंतर माध्यमिक गटामध्ये निबंध स्पर्धेत द्वितीय क्रमांक आलेली ज्योती संजय भोये या विद्यार्थिनीला विनंती करतो की तिने समोर यायचं आहे आणि आपलं प्रशस्तीपत्र स्वीकारायचं आहे. ज्योती संजय भोये. नंतर निबंध स्पर्धेमध्ये मोठ्या गटात तृतीय क्रमांक आलेला दिनेश विश्वास वाघ याला विनंती करतो की त्याने पुढे येऊन आपलं प्रशस्तीपत्र स्वीकारायचं आहे. दिनेश विश्वास वाघ, लवकर पुढे यायचं आहे. यानंतर उच्च माध्यमिक विभागामध्ये निबंध स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला विद्यार्थी आहे प्रदीप देवीदास चौरे, इयत्ता 11वी विज्ञान. या विद्यार्थ्याला विनंती करतो की त्याने पुढे येऊन आपलं प्रशस्तीपत्र आणि गिफ्ट स्वीकारायचं आहे.
उच्च माध्यमिक गटामध्ये द्वितीय क्रमांक आलेला निबंध स्पर्धेतील किशोर मोतीलाल कुंवर, इयत्ता 12वी विज्ञान, या विद्यार्थ्याला विनंती करतो की त्याने पुढे येऊन प्रशस्तीपत्र स्वीकारायचं आहे. किशोर मोतीलाल कुंवर. किशोर. त्यानंतर तृतीय क्रमांक आलेली वैशाली पंतू गायकवाड, निबंध स्पर्धेतील तृतीय क्रमांक आलेली विद्यार्थिनी, इयत्ता 11वी विज्ञान, हिला पण विनंती करतो की तिने पुढे यायचं आहे लवकरात लवकर. आपल्याला पुढील कार्यक्रमाला उशीर होतोय. विद्यार्थ्यांचं नाव अनाऊन्स केल्यानंतर लगेचच यायचं आहे. यानंतर लहान गटामध्ये जी आपली चित्रकला स्पर्धा झाली होती, या चित्रकलेतील विजेती विद्यार्थिनी प्रथम क्रमांकाची आहे अंजली चिंतामण बागुल, इयत्ता चौथीची विद्यार्थिनी. हिला विनंती करतो की तिने येऊन आपलं प्रशस्तीपत्र आणि गिफ्ट स्वीकारायचं आहे. अंजली चिंतामण बागुल. त्याच नंतर याच गटामध्ये, लहान गटामध्ये चित्रकले स्पर्धेत द्वितीय क्रमांक आलेले अक्षदा सोमनाथ बर्डे, इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी, हिलाही विनंती करतो की तिने पुढे येऊन आपलं प्रमाणपत्र स्वीकारायचं आहे. अक्षदा सोमनाथ बर्डे, ये पुढे चल. आणि याच गटामध्ये तृतीय क्रमांक चित्रकला स्पर्धेत आलेला विद्यार्थी आहे प्रशांत पंत बागुल, इयत्ता चौथीचा, याने पुढे येऊन आपलं प्रशस्तीपत्र स्वीकारायचं आहे. प्रशांत पंत बागुल.
टाळ्यांचा आवाज आला पाहिजे रे सर्वांचा.
धन्यवाद.